घेता विकत का देऊ फुकट. मी शेतकरी विनोद दिलीप शिरसाट बोलतोय. आज आमच्या शेतीमालाला कवडीमोल भाव आहे आणि शेतीमाल आम्हाला फेकून जावा लागतोय, कारण की बाजारात कोणी घेत नाही आहे शेतीमालाला आणि तो आज आम्ही इथे फेकून चाललो आहे. त्याच्यामुळे आम्हाला शासनाकडे आमचा धिक्कार आहे की आमचा माल विकला जात नाही. हो, फेरीवाले कोणी घेत नाही, त्यांनाही विक्री जाते तर कोणी विकू देत नाही, त्याच्यामुळे त्यांचा माल कोणी घेत नाही, त्याच्यामुळे आम्हाला माल फेकून जावा लागते परत. हीच शासनाला आमची नम्र विनंती आहे, काहीतरी याच्यावर निर्णय घ्यावा. आणि हे आम्ही आता माल फेकून चाललोय.
माझे फेरीवाले विक्रेता आहे. प्रशासनाने जो कायदा काढलेला आहे त्या कायद्यावर सर्वांचा पोटापाण्याचा प्रश्न आहे हा. आणि फेरीवाल्यांचं एवढं नुकसान होत आहे की बाजार समितीमध्ये माल भरपूर आहे, पण फेरीवाल्यांचे हाल केलेले आहे म्हणजे प्रशासनाने. की प्रशासनाला विनंती आहे की बुवा त्यांनी काहीतरी मार्ग काढून आम्हाला जागा एक योग्य ठिकाणी चांगल्या स्पॉटवर द्यावी. आणि हा माल जो शेतकऱ्याचं इथं एवढं नुकसान होतं आहे की माल कोणी घेत नाही, मालाला बी किंमत नाही. त्याच्यामुळे प्रशासनाने काहीतरी ताबडतोब निर्णय घ्यायला पाहिजे. 6 दिवसापासून गाड्या रोडावर लावून येते, 6 दिवसापासून सर्वांचे हाल झालेले आहे. आणि सर्व उद्योगधंदेवाले हाटवरचेच आहे. तर बुवा एवढं मोठे नोकरी पाणी इथं बाजार बी असे, इथं काही कंपन्या बी नाही आहे दुसरा धंदा करू शकतात. एक तर भाजीपाला, रिक्षा, एवढ्या 2-3 व्यवसाय इथं फक्त बस. 2 नंबरवाल्या धंद्यांना परवानगी आहे सर्व ठिकाणी. सट्ट्याच्या पिढ्या चालू आहे, दारूचे अड्डे चालू आहे, सर्व ठिकाणी चालू आहे. की प्रशासनाने योग्य निर्णय घेऊन ते निर्णय घ्यावा. तिथे.
रवींद्र वाघ. आम्ही सर्व फेरीवाले दसेरा मैदान, नगाव बारी, चैनी रोड येथील हात विक्री करणारे सगळे व्यावसायिक आज गेल्या 8 दिवसापासून धुळे महानगरपालिका प्रशासक आम्हाला फेरीवाल्यांना बसू देत नाही आहे, हात विक्री करू देत नाही आहे. 8 दिवसापासून आज आमच्या घराची परिस्थिती एकदम वाईट झालेली आहे आणि प्रशासन एक दहशत सारखं निर्माण करून गोरगरिबांना त्रास देत आहे. आम्ही मोर्चा घेऊन गेलो, आयुक्त साहेबांना निवेदन दिले, कलेक्टर साहेबांना निवेदन दिले, तरी 8 दिवसापासून आमच्या निवेदनाचा कोणीही प्रशासकने विचार केला नाही, कोणीही पक्षाने विचार केला नाही. आमचे गोरगरिबांचे खूप कोणी आमच्या पाठीशी उभं राहायला तयार नाही आहे.
पडलेला आहे आणि आम्ही.
शेतकरीचा माल कोणी उचलत नाही. 8 दिवसापासून शेतकरी हवालदिल झालेले आहे. खूप म्हणजे प्रशासक सर्व हात विक्रीवाल्यांवर अन्याय करत आहे. कष्टकऱ्यांना माल विकू देत नाही आहे आणि अवैध धंदेवाल्यांना प्रशासक बिनधास्त परवानगी देत आहे. मग गोरगरिबांनी कसं जगावं हा प्रश्न सर्वांना पडलेला आहे. आज 8 दिवसापासून सर्व फेरीवाले आज घरी आहे. आज त्यांच्या घराचा प्रश्न फार गंभीर झालेला आहे, ते संकटात आलेले आहे. तर प्रशासकाने योग्य निर्णय घ्यावा आणि आम्हाला न्याय द्यावा, हे आमच्या फेरीवाल्यांच्या वतीने मी विनंती करतो.
धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मी लोटन गोपजी माळी कंपनी इथून मी आडत्या हरीश माळी गेल्या 4-5 दिवसापासून मनपा प्रशासन, पोलीस प्रशासन हे फेरीवाल्यांना खूप त्रास देत आहे. त्याच्यामुळं त्यांना कुठेही बसू देत नाही. नागावबारीपासून दशेरा मैदानपर्यंत, चैनी रोड, साक्री रोड, कुठेच त्या ठिकाणी आग्रा रोड कोणाला बसू देत नसल्यामुळे ते फेरीवाले आणि भाजी विक्रेते कोणी माल घेत नसल्यामुळे मार्केटात संपूर्ण माल या ठिकाणी शेतकऱ्याचा पडलेला आहे. 3-4 दिवसापासून माल विकला जात नाही आहे. शेतकरी पहिलेच वातावरणाच्या या संकटामधनं जात असताना त्याच्यावर वापस असं हे संकट प्रशासनाने आणलेलं असून ते अत्यंत वाईट आहे. शेतकरीचा माल या ठिकाणी विकला जात नसून शेतकरी हवादिल झालेला आहे. तसेच 300-400 रुपये टमाट्याचं जाणारं कॅरेट आज 150 रुपये कोणी या ठिकाणी घेत नाही आहे. कोथिंबीर 40-45 रुपये जाणारी कोथिंबीर इथं 5 रुपये आणि 7 रुपये बी कोणी घेत नाही आहे. शिमलाची तशी परिस्थिती, शेवगा 40, 50, 60 रुपये किलो जाणारा 10-20 रुपये बी कोणी घेत नाही. अशी परिस्थिती इथं असताना या ठिकाणी प्रशासनाने जो फेरीवाल्यांना आणि भाजी विक्रेत्यांवर जो काही घाट घातलेला असून तो अत्यंत वाईट आहे. त्यांना तिथं बसू देत नसल्यामुळे इथं शेतकऱ्याचा माल विकला जात नाही आहे. त्याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढून प्रशासनाने त्यांना या ठिकाणी शेतकऱ्याला आणि फेरीवाल्यांना न्याय द्यावा अशी मी आपणास धुळे कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणून आपणास विनंती करतो. जय हिंद, जय Maharashtra.